खडकवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच शोभा शिंदे आणि ग्रामसेवक श्री अडसूळ यांनी ग्रामसभेत गावकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी थेट ग्रामसभा बंद करून पळ काढला. गावकऱ्यांनी गावातील विकास कामांबाबत स्पष्ट माहिती मागितली, पण सरपंच आणि ग्रामसेवकांनी त्यांना उत्तर देणे टाळले. यामुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीसमोर बैठे आंदोलन सुरू केले आहे. ग्रामसभेत गावकऱ्यांनी 15व्या वित्त आयोगाअंतर्गत झालेल्या कामांचा तपशील, प्रशासकीय मान्यता आणि बिलं मागितली. जल जीवन मिशन योजनेची सध्याची स्थिती, आर्थिक नियोजन आणि खर्च, झालेल्या निधीची माहितीही विचारली. याशिवाय ग्रामसेवकांच्या हालचालींचे हजेरीपत्रक, घरकुल यादी, गावातील पाईपलाईन दुरुस्तीवर गेल्या 5 वर्षात झालेला खर्च, रोजगार हमी योजनेअंतर्गत झालेली कामे आणि निधीचा तपशील, तसेच गावात लावलेल्या पथदिव्यांच्या परवानगीची माहितीही मागितली. पण या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी सरपंच शोभा शिंदे यांनी ग्रामसभा संपवली आणि ग्रामसेवकांसह तिथून निघून गेल्या. गावकऱ्यांनी याला पारदर्शकतेचा अभाव आणि गैरकारभाराचा प्रकार मानला. या घटनेनंतर गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीसमोर आंदोलन सुरू केले. यावेळी डॉक्टर किशोर उर्फ बाबासाहेब ढोकळे, विकास रोकडे, अमोल रोकडे, संतोष शिंदे, किरण वाबळे, अरुण गागरे, योगेश शिंदे, साबाजी गागरे, भाऊसाहेब गागरे, सखाराम नवले, धनंजय ढोकळे, अमोल म्हस्के, वैभव चौधरी, जनार्दन बोबडे, तुषार शिंदे, आदित्य दळवी, देविदास साळुंखे, अशोक गागरे, सुरेश ढोकळे, अंकुश गागरे, अण्णा घेमुड, पांडुरंग रोहकले, काशीनाथ रोहकले, प्रसाद कर्णावट, प्रदीप ढोकळे, शिवाजी रोकडे, पोपट हुलावळे, गणेश चौधरी, अंबादास नवले, संपत हुलावळे, सागर शिंगोटे, अजिंक्य ढोकळे, अभिजित गागरे यांच्यासह अनेक गावकरी आंदोलनात सहभागी झाले. गावकऱ्यांचा आरोप आहे की सरपंच आणि ग्रामसेवक गावाच्या पैशांचा हिशेब देण्यास टाळाटाळ करत आहेत. पारदर्शकता नसल्याने गावातील विकास कामे रखडली आहेत. गावकरी आता ठाम आहेत की जोपर्यंत त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळत नाहीत आणि विकास कामांचा हिशेब स्पष्ट होत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. ग्रामपंचायतीच्या या गैरप्रकारामुळे गावकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन तातडीने कारवाई करावी अशी मागणी गावकरी करत आहेत. गेल्या 5 वर्षांमध्ये खडकवाडी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मोठा निधी विकास कामांवर व जनसुविधांवर खर्च झाला आहे. या सर्व खर्चाचा तपशील ग्रामसभेमध्ये सरपंच व ग्रामसेवकांकडे मागितला तर त्यांनी ग्रामसभेमधून काढता पाय घेतला. ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या कामाच्या निधीचा सर्व तपशील देण्यात यावा, डॉक्टर किशोर उर्फ बाबासाहेब ढोकळे, खडकवाडी यांनी सांगितले. ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी उपस्थित केलेल्या सर्व विषयांसंबंधातील माहिती ज्या ग्रामस्थांना पाहिजे त्यांनी ग्रामपंचायतकडे पत्रव्यवहार करावा. त्यांना अपेक्षित असलेली सर्व माहिती खडकवाडी ग्रामपंचायत देण्यास तयार आहे, असे सरपंच शोभा शिंदे, सरपंच खडकवाडी यांनी सांगितले.
आज ग्रामसभेचं विशेष आयोजन ग्रामपंचायतने केलं होतं हनुमान मंदिरामध्ये. त्या ठिकाणी विविध प्रश्नांची ग्रामस्थांकडून विचारणा केली असता ते प्रश्न विशेष ग्रामसभेमध्ये ज्यावेळेस काही प्रश्न ऐनवेळेच्या विषयांमध्ये येतात, असे काही प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केले. त्या प्रश्नांना ग्रामपंचायतकडून कोणत्याही प्रकारचं उत्तर या ठिकाणी भेटलेलं नाही आहे आणि ग्रामस्थांची मागणी आहे की 5 वर्षामध्ये झालेला कारभार हा सुरळीत झाला आहे की नाही याची त्यांना चौकशी करायची आहे. तर या संदर्भात आज लेखी निवेदन ग्राम सेवकांकडे ग्रामपंचायतमध्ये आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून दिलेलं आहे. या ठिकाणी कोणत्याही राजकीय पक्षाचा हस्तक्षेप न होता हे जनसामान्यांच्या हिताचे काही निर्णय आज घ्यायचे होते, परंतु ग्रामसभा ही उधळली गेली आणि कोणत्याही प्रश्नाला चांगलं असं उत्तर भेटलेलं नाही आहे. विशेष ग्रामसभेची आज आम्ही मागणी करतोय. पाहूया पुढं काय होतंय.
आज खडकवाडी गावामध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन केलेलं होतं, परंतु या ग्रामसभेमध्ये ज्या गोष्टी ग्रामस्थांना खऱ्या अर्थाने हव्या होत्या, ज्याची माहिती पाहिजे होती, त्या माहितीचे ज्यावेळेस ग्रामस्थांनी ज्यावेळेस माहिती मागायला सुरुवात केली त्यावेळेस ग्रामसेवक बाबासाहेब आणि सरपंच असतील, अध्यक्षांनी सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी बोलण्यापासून वंचित ठेवलं. कोणालाही त्यांनी सांगितलं की या ठिकाणी बोलता येणार नाही आणि लोकांची एकच मागणी होती की ह्या खडकवाडी गावामध्ये एवढी विकास कामं झाली आहेत, एवढे पैसे आले आहेत, एवढा निधी झालेला आहे, परंतु त्या निधी कुठं जातोय आणि जे जी कामं झालेली आहेत ती सगळी अक्षरशः एकही काम व्यवस्थित झालेलं नाही. आणि त्यासाठी लोक फक्त आज मागणी करत होते की आमच्या गावामध्ये ज्यावेळेस लाईटीचा प्रश्न असतो, लाईट जर समजा एखाद्या वैयक्तिक माणसाला जर बसवायची वेळ येत असेल, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये एवढे पैसे गोळा करता, त्या पैशाच्या याच्यातून तुम्ही आम्हाला का बरं लाईट देऊ शकत नाही, पाणी देऊ शकत नाही, सांडपाण्याची व्यवस्था करू शकत नाही? ह्याच गोष्टी फक्त ग्रामसेवकांना विचारल्या, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर न देता त्या ठिकाणावरून त्यांनी ते पळ काढला. सरपंच मॅडम असतील त्यांनी आम्हाला बोलण्यास नकार दिला आणि त्या ठिकाणी निघून आले. आणि त्यानंतर सर्व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी ग्रामपंचायत पुढं सगळे उपोषणास बसले आणि ग्रामसेवक भाऊसाहेबांना त्या ठिकाणी निवेदन दिले की त्यांनी सांगितले की 2 दिवसामध्ये मी BDO साहेबांशी बोलून तुम्हाला 2 दिवसामध्ये विशेष ग्रामसभा परत बोलू आणि तुम्हाला सर्व माहिती देऊ असं सांगितले. बघूया आता जर नाही भेटलं तर याच्यानंतर काय पवित्रा घ्यायचा आहे आम्ही सर्व या ठिकाणी बसून त्या ठिकाणी निर्णय. आज खडकवाडी गावामध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन केलेलं होतं, परंतु या ग्रामसभेमध्ये ज्या गोष्टी ग्रामस्थांना खऱ्या अर्थाने हव्या होत्या, ज्याची माहिती पाहिजे होती, त्या माहितीचे ज्यावेळेस ग्रामस्थांनी ज्यावेळेस माहिती मागायला सुरुवात केली त्यावेळेस ग्रामसेवक बाबासाहेब आणि सरपंच असतील, अध्यक्षांनी सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी बोलण्यापासून वंचित ठेवलं. कोणालाही त्यांनी सांगितलं की या ठिकाणी बोलता येणार नाही आणि लोकांची एकच मागणी होती की ह्या खडकवाडी गावामध्ये एवढी विकास कामं झाली आहेत, एवढे पैसे आले आहेत, एवढा निधी झालेला आहे, परंतु त्या निधी कुठं जातोय आणि जे जी कामं झालेली आहेत ती सगळी अक्षरशः एकही काम व्यवस्थित झालेलं नाही आणि त्यासाठी लोक फक्त आज मागणी करत होते की आमच्या गावामध्ये ज्यावेळेस लाईटीचा प्रश्न असतो, लाईट जर समजा एखाद्या वैयक्तिक माणसाला जर बसवायची वेळ येत असेल, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये एवढे पैसे गोळा करता, त्या पैशाच्या याच्यातून तुम्ही आम्हाला का बरं लाईट देऊ शकत नाही, पाणी देऊ शकत नाही, सांडपाण्याची व्यवस्था करू शकत नाही? ह्याच गोष्टी फक्त ग्रामसेवकांना विचारल्या, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर न देता त्या ठिकाणावरून त्यांनी ते पळ काढला. सरपंच मॅडम असतील त्यांनी आम्हाला बोलण्यास नकार दिला आणि त्या ठिकाणी निघून आले. आणि त्यानंतर सर्व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी ग्रामपंचायत पुढं सगळे उपोषणास बसले आणि ग्रामसेवक भाऊसाहेबांना त्या ठिकाणी निवेदन दिले की त्यांनी सांगितले की 2 दिवसामध्ये मी BDO साहेबांशी बोलून तुम्हाला 2 दिवसामध्ये विशेष ग्रामसभा परत बोलू आणि तुम्हाला सर्व माहिती देऊ असं सांगितले. बघूया आता जर नाही भेटलं तर याच्यानंतर काय पवित्रा घ्यायचा आहे आम्ही सर्व या ठिकाणी बसून त्या ठिकाणी निर्णय.